नमस्कार अमरावतीकरांनो, चला तर आज आपल्या अमरावती शहरामध्ये एक नवीन प्रॉपर्टी घेऊन आलो आहोत. 2 BHK असं एक प्रशस्त घर. या घराची प्लॉट साईज आहे 1050 स्क्वेअर फूट आणि या घराची दिशा आहे पूर्व उत्तर कॉर्नर पीस. असं कॉर्नरला हे घर आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल. या घराची साईड पूर्व आणि उत्तरमुखी आहे. हा घराचा फ्रंट आहे. या घराची प्लॉट साईज 1050 आणि बांधकाम जवळपास 1500 स्क्वेअर फूट आहे. बघू शकता या ठिकाणी.
बघूया कशा प्रकारे आहे. तर पायऱ्याला असलेली ग्रेनाइट्स, स्टील फ्रेम, या ठिकाणी पायऱ्याच्या वरती असलेलं सिलिंग आणि याला असलेली POP, खूप सुंदर असं भव्य दिव्य दृश्य आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. वरून पायऱ्या बघितल्यास अशा प्रकारे दिसते आणि वरून POP अशा प्रकारे पाहायला मिळते. बघू शकता, सुंदर असं कलर या POP मध्ये दिलेला आहे. तर हा एक वरचा हॉल आहे, यामध्येच मास्टर बेडरूम आपल्याला पाहायला मिळेल आणि समोर एक दरवाजा आहे ज्या ठिकाणी आपल्याला बाल्कनीमध्ये जाता येते. बघू शकता, पिवळ्या फिक्कट हिरव्या कलरमध्ये आपल्याला ही POP दिसेल. प्रत्येक POPचे कलर हे वेगवेगळे या घरामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. हे बघू शकता, संडास बाथरूम आहे. वेस्टर्न पद्धतीचा हा संडास आहे. बघू शकता, या ठिकाणी पण आपल्याला POP केलेली दिसत आहे आणि हा वॉश बेसिंग एरिया आहे. या ठिकाणी पण POP आपल्याला पाहायला मिळत आहे. ही वरची बेडरूम आहे. बघू शकता, बेडरूममध्ये POP आहे आणि बेडरूमलाच लागून एक दरवाजा आहे हा वाला. इथून आपल्याला या बाल्कनीमध्ये येता येईल. जवळपास 10 बाय 12 फुटाची बाल्कनी आहे. या बाल्कनीतून बघितल्यास आपल्याला अशा प्रकारे दृश्य पाहायला मिळते. बाल्कनीमधलं सिलिंग आहे, याला PVC बसवलेलं आहे, बघू शकता. तर अशा प्रकारे हे 2 BHK, जवळपास 3 BHK घर आहे. वरत येणाऱ्या पायऱ्या आहे, तिथं पण एक रूम बनू शकते. वरून खाली बघितल्यास हे चेंबर आहे जे दिसत आहे आपल्याला. त्या ठिकाणी बोरवेल आहे. कलर पण PVCचा छान दिसत आहे, ऑरेंज कट कलरमध्ये. आणि बाल्कनीमध्ये पण टाईल्स बसवलेली आहे. यावरची टाईल्स अशा प्रकारे आहे.
तर आपण या व्हिडिओमध्ये 2BHK घर मंगलधाम परिसरमध्ये बघितलेलं आहे. तर अशा प्रकारे नवीन घर आहे हे आणि या घराची साईज 1050 स्क्वेअर फूट आहे आणि बांधकाम जवळपास 1500 स्क्वेअर फूट आहे. लोकेशन मंगलधाम परिसर आणि किंमत 51-52 लाख रुपये बोलले. तर ज्यांना कोणाला हे घर विकत घ्यायचं असेल त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. आमचा संपर्क नंबर आहे 8806038950. तर कॉल करा हे घर विकत घेण्यासाठी. पुन्हा एकदा 1050 स्क्वेअर फूट प्लॉटमध्ये 2BHK घर मंगलधाम परिसरमध्ये विक्री आहे. ज्यांना कोणाला हे घर आवडल्यास त्यांनी आमच्याशी संपर्क साधावा. धन्यवाद.